प्रश्न खूप होते, उत्तर एकच होतं आणि जे सापडलं ते गावाकडे परत जायचं आहे. आणि ठरलं, अंटार्क्टिकावरनं जे आलो ते थेट गावात आलो आणि ते शेती करायला. त्यांचं एक प्रथम मत होतं की मुळात ह्या व्यवसायात येऊच नका. सेकंडली, जर तुम्ही येणार असाल तर तुमच्याकडे पुरेसं भांडवल असायला हवं, एखाद्या कोटी रुपयापर्यंत. तर जे कोटीचं बजेट होतं ऑलमोस्ट 10%, एक 10 ते 12 लाखात आम्ही ते उभं केलं. ज्यांना कोणाला वाटतं की ठीक आहे, हे माझं स्वप्न आहे आणि मला ते पूर्ण करायचं आहे, तर आता मी ठामपणे सांगू शकतो की त्याच्या आड भांडवल ही गोष्ट कधीच येत नाही. जर तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर तुम्ही ते करून निघता. नमस्कार. अंटार्क्टिकावरनं जेव्हा मी भारतात परत आलो त्यावेळेस माझ्या वाचनात एक पुस्तक आलं होतं, एका फ्रेंच लेखकाने लिहिलेलं. आल्प्स पर्वताच्या पायथ्याशी एक ओसाड रान होतं. तिथं त्या व्यक्तीने आपल्या इच्छाशक्तीवरती त्या संपूर्ण प्रदेशाचा कायापालट केला आणि तो एकट्याने केला. It was not a team work, single handed त्याचे इफर्ट्स होते आणि त्यात अत्यंत संयमाने त्याने तो बदल घडवला. त्या स्टोरीचा जो काय माझ्यावरती प्रभाव पडला ती आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी अशोक सुरवाडे, निफाड तालुक्यातील पिंपळस म्हणून एक गाव आहे, तिथे माझी द्राक्ष शेती आहे आणि त्या द्राक्षांपासनं माझ्या पत्नीसोबत मी तिथे वाईन निर्मिती करतो. तर मी सुरुवात करतो साधारण 99पासनं, ज्यावेळेस मी माझं प्राथमिक शालांत सगळं शिक्षण संपवून नाशिक शहरात आलो. इथं आल्यानंतर मी मायक्रोबायोलॉजीसाठी प्रवेश घेतला. तर त्यावेळेस माझ्यासोबत होतं एक ग्रामीण पार्श्वभूमी, थोडाफार न्यूनगंड आणि किरकोळ शरीरयष्टी. सो मी अशा दुर्लक्षित अशा एका बेंचवरती बसायचो आणि तिथनं माझं शिक्षण सुरू होतं. पण इन बिटवीन नाशकातल्याच एका ट्रेकिंग माउंटेनिंग इन्स्टिट्यूटशी माझा संपर्क आला आणि मी डोंगरदऱ्यांमध्ये गिर्यारोहण, गिरिभ्रमण अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करायला लागलो. पृथ्वीचं जे दक्षिण टोक आहे, दक्षिण ध्रुव अंटार्क्टिका, तिथे काही पक्षी आढळतात जसं की पेंग्विन्स. त्या पेंग्विनच्या अभ्यासासाठी मी थेट तिथे जाऊन पोहोचलो. भारताचे काही संशोधन केंद्र तिथे आहेत, त्या केंद्रांवरती मी काम केलं. एकदा नव्हे दोनदा मी अंटार्क्टिकावरती गेलो. इवन भारतात असताना हिमालयातलं एखादं पीक क्लाइंब करताना किंवा सह्याद्रीत डोंगरदऱ्यांमध्ये फिरताना किंवा अगदी एखाद्या निबिड अभयारण्यात एखादी पायवाट तुडवताना किंवा अगदीच शेतात रात्रीच्या वेळी चांदण्या निखरताना मनात एक सतत एक विचार डोकावत होता की मला नेमकं काय करायचं आहे, मी कुठल्या दिशेने जायचं आहे. आणि एक सर्वसामान्य माणसाला जे भौतिक सुखांचं आकर्षण असतं त्याच भोवती मी लोटांगण घालणार आहे की मला कसं जगायचं आहे. प्रश्न खूप होते, उत्तर एकच होतं आणि जे सापडलं ते गावाकडे परत जायचं आहे. आणि ठरलं, अंटार्क्टिकावरनं जे आलो ते थेट गावात आलो आणि ते शेती करायला. अर्थात सर्वसामान्यांच्या दृष्टीने हा एक वेडेपणा होता.
मुळात सर्व सुखासुखी चाललेलं होतं, खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज होत्या माझ्याभोवती. ते सगळं सोडून मी कुठेतरी गावाचा रस्ता धरलेला होता. पण मला स्वतःला आजमायचं होतं. माझा एक जो कम्फर्ट झोन होता तो मला कुठेतरी ब्रेक करायचा होता. आणि त्या ध्यासात आणि त्या नादात मी शेती करायला सुरुवात केली. भरपूर अडचणी आल्या, त्यात मार्ग काढत गेलो. आमच्याकडे पारंपरिक पिकं घेतली जात होती, त्यात थोडे बदल करत करत मी फळबागांच्या लागवडीपर्यंत आलो. द्राक्षावरती खूप सारे पेस्टिसाइड्स आणि फंगिसाइड्स स्प्रे केले जातात. मनात कुठेतरी याच्यावरती काय आपल्याला करता येईल, काय ऑप्शन असू शकेल याचा विचार सुरू होता. तर वाईन व्हरायटी ग्रेप्सचा एक सोपा उपाय सापडला. रिलेटिव्हली तुलनेने त्याच्यावरती कमी प्रमाणात औषधांचा वापर होतो, सो त्याचं प्लांटेशन केलं. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा होता की वायनरी प्रकल्पाची उभारणी करणे. त्याची प्राथमिक चाचणी करण्यासाठी मी काही युनिट्सला व्हिजिट केल्या. त्यांचं एक प्रथम मत होतं की मुळात ह्या व्यवसायात येऊच नका. सेकंडली, जर तुम्ही येणार असाल तर तुमच्याकडे पुरेसं भांडवल असायला हवं, एखाद्या कोटी रुपयापर्यंत. त्याच्यानंतर तुमच्याकडे भरपूर मनुष्यबळ असायला हवं. हे काय एकट्या दुकट्याचं काम नव्हे, याला एक टीम असायला हवी आणि त्याच्यानंतर भरपूर वेळही असायला हवा. प्रथम टप्प्यात आम्ही ठरवलं की साधारण सरकारी परवानग्यांसाठी आपण प्रयत्न करूया. सो सरकारी कार्यालयात सगळ्यात दुर्लक्षित गोष्ट आपण असतो. सो एक नव्हे 2 वर्ष आम्ही सरकारी कार्यालयांच्या खेटा घातल्या, उंबरठे झिजवले आणि फायनली हे पटवून देण्यात यशस्वी झालो की एका शेतकऱ्याने त्याच्या शेतावरच, त्याच्या बांधावरती त्याच्याच कच्च्या मालाचं प्रोसेसिंग करून त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करून त्याची विक्रीसुद्धा तिथेच करायची, त्यातनं भांडवल निर्मिती करायची. साधारणपणे 2 वर्षानंतर फायनली सरकारी परवानगी आम्हाला मिळाल्या. सो आता पुढील टप्पा जो होता अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता की प्रत्यक्ष प्रकल्पाची उभारणी. इस्टिमेट जे होतं ते एखाद्या कोटीपर्यंतचं होतं. अर्थात आमच्याकडे इतके पैसे अजिबातच नव्हते. काय करायचं मोठा प्रश्न होता. सुरुवातीला हा खूप मोठा प्रश्न आहे असं वाटलं, पण ह्याच काळात आम्हाला डॉक्टर कार्वर मदतीला आले. कदाचित तुम्ही वीणा गावणकरांचं एक होता कार्वर हे पुस्तक वाचलं असेल. त्यात हे कृषी संशोधक डॉक्टर कार्वर यांचं एक वाक्य आहे जे मलाच नाही सगळ्यांना प्रेरणा दिलं असं वाक्य आहे आणि मला ते जाम आवडतं. त्यांनी म्हटलं की तुम्ही जिथे आहात, जसे आहात, ज्या परिस्थितीत आहात तिथं तुम्ही सुरुवात करा आणि पुढे जा. सो त्या तत्वाला अनुसरून आम्ही आमच्या प्रकल्पाची सुरुवात केली. यातलं एक बॅकग्राऊंड मला सांगायला आवडेल की वाईन निर्मितीचं जे तंत्रज्ञान आहे ते भारतात तितकंसं प्रगत नाही, त्याला फारसा इतिहासही नाही. तिकडे युरोपमध्ये पिढ्यानपिढ्या हा उद्योग केला जातो, त्यांचं जे तंत्रज्ञान आहे ते प्रगत आहे, परंतु ते भारतात आणणं आणि त्याच्यावरती प्रकल्पाची उभारणी करणं हे खूप खर्चिक होतं. प्रोजेक्ट कॉस्ट खूप वाढते आणि फायनली ते प्रोजेक्ट सस्टेन होत नाहीत असा अनुभव होता.
सो याच्यावरती काय करता येईल, तर मग कारवार साहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही उपलब्ध साधनांचा वापर सुरू केला. स्थानिक कारागिरांना गाठलं, त्यांच्याकडनं वेगवेगळ्या ज्यूस एक्स्ट्रॅक्शनच्या मशिनरीज फॅब्रिकेट करून घेतल्या, टँक्स बनवल्या आणि साधारणपणे प्रोजेक्ट्स आकाराला यायला लागला. तर जे कोटीचं बजेट होतं ऑलमोस्ट 10%, एक 10 ते 12 लाखात आम्ही ते उभं केलं. याच्यामध्ये ऑब्व्हियसली वॉल्यूम कमी झाला, पण तो एक आत्मविश्वास आला की यस, आपण हे करू शकतो. सो आता प्रोजेक्ट झाला होता, याच्यात आमची प्रोजेक्ट कॉस्ट वाचली होती. दुसरा एक मुद्दा आहे तो रनिंग कॉस्ट प्रोजेक्टसाठीची. प्रचंड मनुष्यबळ लागतं. अगदी थोडक्यात सांगायचं तर मी तुम्हाला एक सोप्याचा सांगतो की नॉर्मली विनयार्ड्स ग्रो होतात, फ्रूट रायपन होतं, त्यानंतर ते वायनरीवरती आणून त्याच्यापासून ज्यूस एक्स्ट्रॅक्ट केला जातो, त्याच्यानंतर पुढे फर्मेंटेशन्स होतात, त्याच्यामध्ये स्टॅबिलायझेशन्स होतात, प्युरिफिकेशन्स होतात, त्याच्यानंतर मग बॉटल fill होऊन ती विक्रीला उपलब्ध होते. ही TDS किंवा खूप टेक्निकल अशी गोष्ट नाही, पण खूप वेळखाऊ आहे, लेंगदियस प्रोसेस आहे, याच्यासाठी खूप मनुष्यबळ लागतं, वेळही लागतो. सो याच्यात काय करता येईल, तर आता निफा वायनरीचं जे काय मॉडेल आहे ते पूर्णपणे DIY पद्धतीवरती अवलंबलेलं आहे. DIY म्हणजे do it yourself. ही सगळी जी कामं आहे, right from grape growing to finish good, हे आम्ही पती पत्नीच, माझी पत्नी ज्योत्स्ना आणि मी, आम्ही दोघंच सांभाळतो, वर्कर्स नाही आहेत. त्याच्यासाठी लागणारं जे सगळं वाईन मेकिंगचं स्किल आम्ही अवगत केलं आहे. सो त्याच्यामुळे आमची रनिंग कॉस्ट आवाक्यात राहिली. आता याच्यावर अजून एक मॉडेल काम करतं की जसं युरोपात बुटीक वायनरीज असतात, तिथे फॅमिली ओन विनयार्ड्स असतात, ते पूर्ण फॅमिली त्यात इन्व्हॉल्व होते, वाईन निर्मिती केली जाते. तिथे पर्यटक स्वतः वायनरीवरती येतात, विनयार्ड वायनरीची माहिती घेतात, वाईन मेकिंगच्या स्टेप्स समजून घेतात आणि वाईन टेस्टिंग करतात आणि वाईन परचेस करतात. सो हेच मॉडेल आम्ही इथे राबवलं निफा वायनरीत. त्याच्यामुळे आम्हाला प्रमोशनसाठीचं जे काय आहे किंवा मार्केटिंगसाठीचे जे फंड्स होते ते आमचे वाचले. याच्यात ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये जो काय आत्मविश्वास आला, म्हणजे प्रत्येक स्टेपला आपण इन्व्हॉल्व असतो, त्याच्यामुळे एक पर्सनल टच येऊन क्वालिटी कंट्रोल आला आणि हे सगळं रिफ्लेक्ट झालं सेलवरती. सो ते एक स्वतःचं एक आमचं बलस्थान तयार झालं ह्या मॉडेलमधलं. आता खरं तर मला याचा अभिमानाने सांगायला, शेअर करायला आवडेल की आमचं 5वं वर्ष आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही बँकेचं आमच्यावरती 1 रुपयाचं loan नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही 1 रुपयाची सरकारकडनं सबसिडी घेतलेली नाही. सो एकीकडे शेतकरी आत्महत्या करतानाच आपण चित्र बघतो आणि आम्हाला हे कुठेतरी it was नाही की आम्हाला दाखवायचं होतं असं नाही, पण आम्हाला ते करून बघायचं होतं की असं वर्क होऊ शकतं की शेतावरतीच थोडं प्रोसेसिंग केलं, व्हॅल्यू ॲडिशन झालं तर ते मॉडेल सस्टेन होतं. आपल्याला सरकारी दरबारी काहीतरी मागायला जायला लागत नाही, आपल्याला बँकेच्या दारात जायला लागत नाही, तर आपण आपल्या स्वतःच्याच बळावरती हे सगळं पूर्ण करू शकतो. तर हा आमचा एक निखळ उद्देश त्यातनं होता.
एक प्रकारे आता आम्ही आमचं स्वप्न इथे जगत आहोत. तसंच इथून मला एक आव्हान करावं वाटेल, एक शेअर करावं वाटेल, एक सजेस्ट करावं वाटेल की ज्यांना कोणाला वाटतं की ठीक आहे, हे माझं स्वप्न आहे आणि मला ते पूर्ण करायचं आहे, तर आता मी ठामपणे सांगू शकतो की त्याच्या आड भांडवल ही गोष्ट कधीच येत नाही. जर तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर तुम्ही ते करून निघता. जर प्रयत्नांचा पुरवठा पुरेसा झाला तर यश नक्कीच मिळतं. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.